एकोणीसशे एकतीसनं इंग्रजांना मोजलेल्या लोकसंख्येनुसार जातीनिहाय जनगणना झाली होती. एकतीस टक्के म्हणजे एकोणीसशे एकतीसले जे लोकसंख्या मोजली त्या लोकसंख्येमध्ये बावन्न टक्के ते चौपन्न टक्के ओबीसी आहे या देशात. आता जर मोजली तर ही लोकसंख्या सत्तावन्न अठ्ठावन्न टक्क्याच्या घरात जाऊ शकते आणि ओबीसीला आरक्षण फक्त सत्तावीस टक्के आहे. जे कोणी जेवढे असन त्याचा वाटा तेवढ्याले भेटायला पाहिजे.
ओबीसी हे आरक्षण आमच्या बापाचं आहे आणि ते आम्ही नक्की घेणार आहे.
बावन्न पर्सेंट ओबीसी आहे महाराष्ट्रामध्ये आणि आरक्षण सत्तावीस पर्सेंट आहे आणि याच्यात जर दुसरा समाज येऊ पाहत असेल तर ते योग्य नाही आहे.
हां. नमस्कार मंडळी, गेल्या दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र सरकारने एक जी आर काढला, ज्यामध्ये असं लिहिलं होतं की मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देण्यात येईल. त्या संदर्भातच हा ओबीसी मोर्चा वर्धेतून सुरू झालेला आहे. आता आपण जाणून घेऊया की या मोर्चाचा उद्देश काय आहे आणि या मोर्चा कुठपर्यंत जाणार आहे. सर, हा मोर्चा कशाबद्दल आहे आणि या मोर्चा कुठपर्यंत जाणार आहे हे थोडं आम्हाला सविस्तर माहिती द्या.
हा मोर्चा ओबीसीच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी या विदर्भातल्या जवळपास अकराही जिल्ह्यातून सर्व लोक येणार आहे नागपूरला यशवंत स्टेडियमवर आणि तिथून संविधान चौकात हा मोर्चा जाणार आहे. ओबीसीला सत्तावीस टक्के म्हणजे एकोणीसशे एकतीसनं इंग्रजांना मोजलेल्या लोकसंख्येनुसार जातीनिहाय जनगणना झाली होती. एकतीस टक्के म्हणजे एकोणीसशे एकतीसले जे लोकसंख्या मोजली त्या लोकसंख्येमध्ये बावन्न टक्के ते चौपन्न टक्के ओबीसी आहे या देशात. आता जर मोजली तर ही लोकसंख्या सत्तावन्न अठ्ठावन्न टक्क्याच्या घरात जाऊ शकते आणि ओबीसीला आरक्षण फक्त सत्तावीस टक्के आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्ही जेवढे आहे, आम्ही नाही, जे कोणी जेवढे असन त्याचा वाटा तेवढ्याले भेटायला पाहिजे. आम्ही चौपन्न आहे तर आम्हाला चौपन्न टक्के द्या, अजून कोणी तीन टक्के असन ना ते मागून राहिले असन तर त्याला द्या, पण आम्ही चौपन्न असताना आमच्यावर अन्याय काहून? ठीक आहे. आज या जाती या ओबीसीमध्ये तेली, कुणबी, माई, सुतार, लोहार, कुंभार, ठीक आहे, अशा अनेक जाती सोबतच आमची या याच्यात केंद्रात जर पाहिले तर V J N T, N T, ठीक आहे, विमुक्त जाती, भटक्या जमाती, एस बी सी, ह्या सगळ्या प्रवर्ग, एवढा मोठा प्रवर्ग एकाच ओबीसीमध्ये आहे. आणि ओबीसीला जर आरक्षण कमी आहे तर स्पर्धा खूप वा वाढलेली आहे आणि या स्पर्धेत आमचे मुलं, आमच्या मुलाचं भवितव्य टिकू शकणार नाही. म्हणून त्याच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे. उद्याची भविष्याची पिढी ओबीसीतली टिकली पाहिजे, नाहीतर हे व्यवस्थेच्या बाहेर फेकल्या जाईल. याच्यासाठी हे आमचे हक्क अबाधित राहिले पाहिजे आणि आमच्या आरक्षणावर कोणी घाला घालत असन तर हे पहिलेच आम्ही म्हणजे आमच्या दौडीत दोन भाकरी आहे आणि खाणारे चाळीस लोक आहे, ठीक आहे, मग आम्हीच आम्ही बरोबर खाऊ नाही शकून राहिलो तर आमच्या याच्यात आम्ही ठीक आहे बाकीच्या लोकांना कसं सपादून घेईल, ठीक आहे. याच्यासाठी भविष्यातल्या पोरायचं आरक्षण, ते शैक्षणिक असो, ठीक आहे, ते हॉस्टेलमधलं असो, ते सरकारी नोकऱ्यामधलं असो का राजकीय असो, ते कुठंतरी टिकलं पाहिजे आणि हे वाचवण्यासाठी आजचा मोर्चा आहे.
दादा, हा मोर्चा कुठपर्यंत जाणार आहे आणि उद्देश काय आहे मोर्चाचा?
हम्म बोला. हा मोर्चा संविधान चौकापर्यंत जाणार आहे आणि ओबीसी हक्कासाठी म्हणून आज हा मोर्चा निघालेला आहे. मराठा समाजाला जे आपण ओबीसी कम्युनिटीमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हा मोर्चा यशवंत स्टेडियम टू संविधान चौकापर्यंत आहे आणि ओबीसी कम्युनिटीला जागृत करण्यासाठी म्हणून आणि ओबीसी हक्क वाचवण्यासाठी म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते घेणार आहे. या या मोर्चाद्वारे आम्ही दाखवून देणार आहे सरकार सर महाराष्ट्र सरकारला की ओबीसी हे आरक्षण आमच्या बापाचं आहे आणि ते आम्ही नक्की घेणार आहे.
मित्रांनो, इथे मोर्चामध्ये सगळ्यांचं म्हणणं आहे की ओबीसींचं जे आरक्षण आहे हे आपलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये जर मराठ्यांना आरक्षण देण्यात येईल तर ओबीसी लोकांचं खूप जास्त नुकसान होईल आणि ते सुद्धा आक्रमक प्रकारे हा मोर्चा समोर नेतात. तर आपण आणखी लोकांना विचारू आणि बघूया हा मोर्चा कुठपर्यंत जाईल आणि याचा उद्देश काय आहे. ताई, महिलांचा या मोर्चामध्ये काय काय भूमिका आहे?
महिलांची ज्या प्रकारे ओबीसी आरक्षणला धक्का लावून मराठा आरक्षणला मराठाला आरक्षण देते ओबीसी मध्ये, आमचे महिला आम्ही घर चालवतो, आम्हाला माहिती आहे की आमच्या मुलांना राजकीय शे राजकीय आरक्षण मधनं हटवलं जात आहे, आमच्या मुलांना शैक्षणिक आरक्षण मधनं हटवलं जात आहे आणि इकॉनॉमिकल सुद्धा आमची जातनीय जनगणना नाही झाल्यामुळे आमच्या मुलांना आरक्षणच नाही मिळत आहे. म्हणून आज महिला सहभागी आहे. ज्या इतर समाजाच्या लोकांनी आंदोलन केले ते महिला नव्हत्या, म्हणून आम्ही दाखवून दिलं की ओबीसीची महिला सुद्धा या रस्त्यावर आहे.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की ओबीसी समाजाला गालबोट लावण्याचा प्रयत्न हा करण्यात येत आहे. राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण असो, या सगळ्या आरक्षणाला धोका निर्माण करण्याचं काम या सरकारने केलं आहे. हे सरकार आरक्षण विरोधी आहे, हे सरकार शिक्षण विरोधी आहे, हे सरकार शेतकरी विरोधी सुद्धा आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जे आरक्षण तुम्ही देताय, मराठा आरक्षण, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ओबीसी समाजाला वेगळं आरक्षण द्या, त्यांच्या आरक्षणाला गलबोट लावू नका. कारण की ओबीसी समाजाचं आरक्षण आहे आणि जेवढी ओबीसींची संख्या आहे त्या संख्येच्या अनुसार ओबीसी समाजाला न्याय मिळत नाही आणि त्यांना विधी निधीसुद्धा मिळत नाही, जेणेकरून ओबीसी समाजाचा उद्धार होईल. म्हणून जातीनिहाय जनगणना होणे फार आवश्यक आहे, काळा जी आर रद्द होणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच जर हा काळा जी आर रद्द झाला नाही तर आज बघा जसा विदर्भ पेटून उठला, संपूर्ण महाराष्ट्र आणि त्यानंतर पूर्ण भारत पेटून उठेल.
तर आता किती महाराष्ट्रामध्ये किती पर्सेंट ओबीसी असतील?
बावन्न पर्सेंट ओबीसी आहे महाराष्ट्रामध्ये आणि आरक्षण सत्तावीस पर्सेंट आहे आणि याच्यात जर दुसरा समाज येऊ पाहत असेल तर ते योग्य नाही आहे. त्या कारणास्तव आम्ही या मोर्चाला मोठ्या संख्येने आलेलो आहोत.
आणि काय भूमिका राहील? जसं युवा आहे, युवालाच या गोष्टीचं खूप जास्त नुकसान आहे.
युवांनाच खूप जास्त नुकसान आहे. जेव्हा पोलीस भरतीची यादी पाहू शकतो आपण मागल्या वर्षीची, ओबीसी समाजामधून जेव्हा मराठा समाजाने फॉर्म भरलेला आहे पोलीस भरतीसाठी तेव्हा त्यांचा प्रॉपर एस सी बी सीचा वर्ग हा रिकामा राहिला आणि एस सी बी सीमध्ये जेव्हा पन्नासपैकी सव्वीसची लिस्ट लागली तेव्हा ओबीसीमध्ये तीच लिस्ट पस्तीस ते छत्तीसची लागली. म्हणून त्यांनी त्यांचा त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातून फॉर्म भरावे आणि ओबीसीमध्ये कुठलीही गर्दी करू नये अशी आमची इच्छा आहे आणि आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही आहे.
आमच्या ओबीसीला आरक्षण जे आहे मराठ्यांना दिलं आहे ओबीसी, ते नको आमचा ओबी नाही नाही दिलं नाही, पण हां, पण ते आमचं ओबीसी
दिलं दिलं आहे, देण्याचा विचार आहे.
आमच्या ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये.
ओबी नाही.
दोन सप्टेंबरला जो शासनाने जी आर काढला तो निजाम गॅजेट जे लागलं, हैदराबाद गॅजेट जे लागलं, त्या गॅजेटनुसार मराठ्यांना ओबीसीकरण, कुणबीकरण, कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. आता याच पद्धतीनं जर असंच जर महाराष्ट्रात किंवा देशात चालत राहिलं तर हळूहळू ज्या ज्या पद्धतीने आत्ता बंजारा समाज आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागतोय, त्यानंतर भरपूरसे समाज आहे, धनगर समाज आहे, तो पण आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागतोय. एकोणीसशे ब्याण्णवला जे मंडल आयोग लागू झाला होता त्यानुसार सत्तावीस टक्के आरक्षण आपल्याला भेटलेलं होतं. सत्तावीस टक्के आरक्षणानंतरही प्रत्येक जिल्ह्यात, काही जिल्ह्यात अकरा, काही जिल्ह्यात सात, काही जिल्ह्यात एकोणवीस असं आरक्षण मिळत आलेलं आहे. परंतु आता ज्या ओबीसी समाजाला अगोदरच परिपूर्ण आरक्षण नव्हतं त्या ओबीसी समाजाच्या याच्यात पुन्हा एकदा मराठ्यांना मराठ्यांची घुसखोरी झाली. त्या एका जरांगेला सरकार दबावात आलं आणि त्या जरांगेला मराठ्यांचं आरक्षण दिलं. आता असेच जर सर्व येत राहिले तर मग अगोदरच आमचा मागासलेला जो ओबीसी समाज आहे त्या समाजानं नेमकं जायचं कुठं? म्हणून आमचं आरक्षण आम्हाला बा अबाधित राहू द्या, मराठ्यांना तुम्हाला कुठून द्यायचं तिथून द्या. आमचा हे मागण्यासाठी हा आजचा एवढा मोठा सकल महामोर्चा आहे. पूर्ण विदर्भातून आज चंद्रपूर जिल्हा असो, आम्ही आता नागपूरच्या या कोणत्याला आहोत, आम्ही आलेलो आहोत महाराष्ट्राच्या शेवटच्या कोणत्यावरून, तेलंगणा बॉर्डरवरून. आम्ही याचसाठी आलो की आमचं शिक्षण तर पूर्ण झालेलं आहे, परंतु उद्या जे आमची मुलं आहे किंवा उद्याची आमची जे पिढी आहे त्यांना कुठेतरी न्याय हक्क मिळाले पाहिजे, वर वरच्या पदावर आमचे पोरं गेले पाहिजे, सुशिक्षित झाले पाहिजे, समृद्ध झाले पाहिजे. म्हणून आरक्षण वाचवणं गरजेचं आहे. म्हणून हा मोर्चा, महामोर्चा या ठिकाणी संपन्न होतो.
बरोबर. बरं, मला सांगा, आज आजच्या युवा पिढीचं काय नुकसान झालेलं आहे काय किंवा काय नुकसान होईल जर खरंच मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यात आलं तर? काय ओबीसी व्यक्ती शिक्षण घेऊन अभ्यास करून नोकरीला लागू नाही शकत किंवा एखादी मराठा व्यक्ती त्याची जॉब खाऊन गेली, अशी पण काही असं पण काही म्हणत आहे का?
नक्कीच. आता स एक साधं उदाहरण घ्या, विदर्भात मराठ्यांची संख्या किती आहे? जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं, तुम्ही मराठा ओबीसींचा जो बॅकलॉग आत्तापर्यंत बघत आलेले आहे, तुम्ही एकतरी असं म्हणजे कुठलंही ऑफिस घ्या, कुठल्या सगळ्यात जास्त याच्यावर बघाल तुम्ही तर इतर लोक तुम्हाला दिसतील, ओबीसी लोक फार कमी आहे. कारण याच्या मागचं हेच कारण आहे की अगोदरच आम्हाला जे आमच्या संख्येनुसार देशातली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे ओबीसीची, संख्येनुसार अगोदरच आरक्षण मिळत नाही, त्यामुळं आम्ही त्या पदांपर्यंत पोहोचू शकत नाही. जर हे आरक्षण पुन्हा असंच म्हणजे पुन्हा कोणतरी खंडित करत गेलो किंवा त्या घुसखोरी होत गेली, आरक्षण आमचं पुन्हा डिवाइड होत जाईल आणि डिवाइड झालं तर मग अगोदरच आमच्या मुलांना संध्या कमी आहे, पुन्हा आमच्या मुलांच्या संध्या कमी होऊन जाईल. आणि जर हे घुसखोरी झाली नाही आणि आरक्षण आमचं जेवढं हक्काचं आहे, जेवढी आमची जितनी हमारी भा संख्या भारी उतनी हमारी भागीदारी, त्यानुसार जर आरक्षण मिळालं तर नक्कीच आमचे मुलं, आज जे मुलं शिक्षणापासून वंचित आहे, आज जे जो घटक आमचा ओबीसी वर्गाचा नोकऱ्यांपासून वंचित आहे, तो घटक आज कुठं ना कुठं समृद्ध होईल, कुठं ना कुठं शिक्षणाच्या वाटेवर चालायला लागेल की तेव्हा त्यांनाही वाटेल की नाही आता आमचा हक्क आम्हाला मिळाला आहे, आता आम्ही आमच्या हक्कानं आमची लढाई लढू शकतो.